आपलं आता डिस्कशन झालेलं आहे या अपंग निवासी विद्यालय. तुम्हाला मी मूकबधीर विद्यालय सांगितलं होतं, पण ते खूप दूर आहे. तर आपण इथं अपंग निवासी विद्यालयामध्ये येणार आहोत. मॅगी पण खायची का? बापरे, मॅगी पण खायची. बरं, तुझं नाव सांग एकदा आता.
संपली ना मी.
नमी संपली का?
मॅगी मॅगी संपली.
मॅगी संप मॅगी संपली का? मॅगी आणायची का? आज आपल्याला काय आणायला जायचंय?
केक.
केक आणायचा आहे का?
एवढं लवकर
Pari, केक आणायचा आहे? केक खाती तू?
किती?
बरं, तुझा Birthday कधी Pari?
सव्वीस.
म्हण तू हॅपी म्हण.
काय
ए पोरी, हॅपी तर म्हण ग. ठीक आहे, खाली आणला काय?
हा नाही, इकडं वरती गॅलरीत तो बुकतो ना.
ए काय शी.
Pari, हाय कर एकदा, हाय कर सगळ्यांना.
हाय. चिक
कुठे चिका?
वरती चिक्या बिल्या.
दीदी आली, दीदी आली अभ्यास करून.
दीदी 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 शाळेतून आली. हाय कर ना, काय झालं तुला?
अशी कधी कधी मायूस होऊन जाते सकाळ सकाळी ती, तिला तिला कळत नाही काय करते.
का
थांब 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 थांब. कशा कसे दा कसे दा मला हां, झेंडा आणायचा का?
झेंडा आणायचा ती झेंडा.
उभी राह, उभी राह, उभी राह. बरं, मला सांग तुझं नाव काय? बरं, न मानतो मी, न मानतो. इकडे बघ, तुझं नाव सांग. न मानायचं का? बरं, तुझं नाव काय सांग मला. अगं अगं अगं, चला केक आणायला जायचं. उठ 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 उठ. तू येते ना माझ्यासोबत? माझ्यासोबत येते ना? मॅगी पण खायची का? बापरे, मॅगी पण खायची. बरं, तुझं नाव सांग एकदा आता.
संपली ना मी.
नमी संपली का?
मॅगी मॅगी संपली.
मॅगी संप मॅगी संपली का? मॅगी आणायची का? बरं, तुझं नाव सांग मला पहिले.
किती आणायचं सांग ना पप्पा.
तुझं नाव तर सांग, तुझं नाव तर सांग.
हात सोड ना, हात सोड ना.
बरं, तुझं नाव सांगते का मला? जाऊ दे, जाऊ दे, नको सांगू, जा.
सात सात सांगताय. सात आणा, सात पुढे आणा. बाबा आला. ओ हबा आला,
आता ती जास्तच बोलायला लागली आणि आपण जे विचारलं ते कधीच बोलत नाही ती.
नाही, आता आपण जे बोलतो ते कधीच नाही बोलत.
अ हिरोईनी, अ हिरोईनी,
हब्बा आला, हब्बा.
लहान मुलांचं तसंच असतं.
मार मार पप्पाला, मार मार मार.
अ हिरोईनी, तुझं नाव तर सांग ग.
हब्बा मार.
तुझे नाव तर सांग ग मला.
आदू Om Sawale सांग.
जाऊ, तिला नेतच नाही मी.
सांग तिला नाव सांग.
तिला तिला नेणारच नाही मी.
ना आदू आद्विका आदू.
काय नाव तुझं?
काय झालं आता?
गाडीचा आवाज नाही आला.
गाडीला काय भीती काय नाही एवढं.
आदू Om Sawale.
हा,
Pari, तू शाळेत जाणार आहे Pari?
माझं सांग. हो, अभ्यास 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 जाणार आहे ना? हाव म्हण मग पप्पाले. दप्तर आणा.
अभ्यास आहे, अभ्यासाला नाही.
गेली बोंबलत.
अभ्यास.
काय आणते काय माहिती, खुर्ची आणली.
पडली म्हणते पा, टाकली म्हणते मी पडली.
तू फेकून देते न तू म्हणते का पडली म्हणून.
पाय कशी बसते आता पाय.
पहा आता.
वाचतं का ग?
वाचतं ते.
वाचतं खुर्ची?
<laughs>
दाढी आता दाढी
सगळ्या वस्तूचा उपयोग करून घेतो आम्ही.
चालू करता येते का?
चालू करता येते.
चालू करता येते ना. हा बा.
काय केली पाय पाय कुठं बसते खुर्ची, सीट पाय कुठं आहे आणि ती कुठं बसली.
पा कुठं बसली बा, दरवाजावर. दरवाजावर बसली गाडीच्या.
दिवसभर असा ताण आहे भाऊ हिचा, एक जण सांभाळते आणि एक जण काम करते.
कशाला सांभाळायचं, दे सोडून तिला, पाहू दे, दे दे करून घे.
हा पडती धडती मग लागत ना. जेव्हा आपण उठवत नाही, उठत नाही ती पडल्यावर.
जागीच पडून राहते ती.
हा.
चल बाळा मी जातोय, चल जाऊ का मी आता?
पप्पा
येऊ
कशाला येते तू माझ्यासोबत?
दुकानात, दुकानात म्हणा, दुकानात.
येऊ का विचार, येऊ का म्हणा
कुठे येते सांग मला, मला सांग कुठे येते तू?
दुकानात.
तिच्या मनावर आहे ते.
अवघड आहे पोरीचं. तर नमस्कार सगळ्यांना. तुम्ही म्हणत असाल की आता काय विषय आहे, तर आपल्याला जायचं आहे आता त्या अपंग शाळेमध्ये, म्हणजे मूकबधीर विद्यालय आहे तिथं जायचं आहे आपल्याला. आपल्याला थोडं त्यांना विचारायचं आहे की आम्ही डोनेशन वगैरे देणार आहे, थोडंफार डिस्ट्रीब्युशन करणार आहे, त्याला ते परमिशन वगैरे काय असते त्यांचं ते फॉर्मॅलिटी पूर्ण करायची आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आपण कोणत्या शाळेत जाणार आहोत, काय करणार आहोत. तर चला आता माझ्यासोबत. आणि मला वाटतं की परीचा पहिला दुसरा जो Birthday आहे तो आपण असाच सेलिब्रेट करायला पाहिजे. परंतु तुम्हाला जसं लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तिथं आपण केक नाही कट करणार आहोत. केक कट न करण्याचं कारण ते देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला आता आपण जाऊया ते मूकबधीर विद्यालय कुठे आहे, काय आहे, सगळी काही इन्फॉर्मेशन घेऊया थोडीफार. जालन्यामध्ये दोन तीन आहेत, पण मला एवढं इकड तिकडचं माहिती नव्हतं, म्हणून मी आता सुदर्शन यांच्यासोबत जाणार आहे, कारण की त्यांना बरेचशी माहिती आहे इकडची. आणि बघूया आता तिथे काय मिळ आहे काय नाही, माझ्याकडून होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करेल. तर चला माझ्यासोबत. आपलं आता डिस्कशन झालेलं आहे या अपंग निवासी विद्यालय. तुम्हाला मी मूकबधीर विद्यालय सांगितलं होतं, पण ते खूप दूर आहे. तर आपण इथं अपंग निवासी विद्यालयामध्ये येणार आहोत. तर आपल्याला जी तारीख दिलेली आहे ती पंचवीस किंवा सव्वीसच्या दरम्यान द्या म्हटलं होतं, तर ते आपल्याला सव्वीस तारीख दिलेली आहे. सव्वीस तारखेला सकाळी आपल्याला इथे यायचं आहे आणि आपण डिस्ट्रीब्युशन काय काय करणार आहोत ते देखील तुमच्यासोबत मी शेअर करेलच व्हिडिओच्या माध्यमातून. आणि माझा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की मी डोनेशन करतोय, त्याचं शूट का बरं घेतोय, कारण की मी करतोय तर तुम्ही पण करा, कारण की त्यांना थोडं लोकं प्रोत्साहित होतील. तर याचा कुठलाही बॅड अर्थ असं घेऊ नका तुम्ही सगळ्यांनी, काय. आणि त्या दिवशी माझ्यासोबत हे पण असतील सुदर्शन सर. <laughs> सर मदत करणार का? येस, मी पण करणार. इकडं रवींद्र देशमुख आहे. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं राहिलं आहे की यांची एक संस्था आहे. सर, तुमच्या संस्थेचं नाव?
अविरत सेवा फाउंडेशन.
हां, तर ही पुण्याची संस्था आहे. तर तुम्हाला माहिती आहे, यांच्या संस्थेच्या मार्फतच हे बरेचसे कामं करत असतात. आता तुम्हाला रिव्हील करतो हे कुठले कुठले कामं करतात. तर हे असे आपण जे अपंग विद्यालय वगैरे आहे, तर डोनेशन वगैरे देण्याची कामं, परत कोरोनामध्ये त्यांना किट वाटपसुद्धा केलेले, किराणा किट.
आणि महिला सक्षमीकरणासाठी पण काम करतो आपण. महिलांचे जे सॅनि सॅनिटरी पॅड ते पण मोफत वाटायचं आपण काम करतो.
हो
मागील अनेक वर्षापासून आपण ते करतोय संस्थेच्या मार्फत आपल्या.
हां, आणि आता आपण जे व्हिडिओज वगैरे बनवले होते सॅनिटरी पॅडचे, तुम्हाला माहिती असेल एव्हरटीनचे, तर त्यांचे देखील डिस्ट्रीब्युशन यांना केलेले आहे. तर असे काही बरेचसे कामं यांच्या संस्थेच्या मार्फत चालतात. तर आपण इथं येणारच आहोत. तर मी तुम्हाला एक दोन मिनिटानंतर परत भेटतो, कारण की मला जायचं आहे शॉपला. मी तो उन्हात उभा राहून बोलतोय. तर चला, मी तुम्हाला एक दोन मिनिटात भेटतो. तर मी नेमकेच जाऊन आलो आहे आणि तिथं जे विद्यार्थ्याची सध्याची संख्या आहे ती आहे वीस बावीस संख्या आहे अशी त्यांनी सांगितलं आहे. आणि खूप असा इश्यू आहे. आमच्या इकडे तीन चार अशा शाळा आहेत, मूकबधीर विद्यालयसुद्धा आहे आणि अपंग निवासी विद्यालयसुद्धा आहे. ह्या क शाळा जी आहे इथं मी एम एस डब्ल्यूला असताना तिथं माझी व्हिजिट झाली होती. ओरिएंटेशन व्हिजिट असते, त्यांना भेटायचं वगैरे, तर त्यांना भेटलो होतो. त्यामुळे माझ्या लक्षात होती, म्हटलं चला आता त्यांना जाऊन एकदा भेटूया. तर त्यांना आपल्याला पंचवीस तारखेला आपण त्यांना बोललो होतो की पंचवीस तारखेला आपण डोनेशन वगैरे देऊया त्यांना. परंतु पंचवीस तारखेचा विषय काय होतोय, संडे येतोय आणि संडेला काही विद्यार्थी जे आहेत ते अपडाऊन करताय, कारण की आधीच विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे आणि त्यात जर की अपडाऊन करणारे विद्यार्थी असतील तर मग थोडा इश्यू होईल. त्यामुळे सोमवारच्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेलाच आपण डोनेशन करणार आहोत त्या शाळेमध्ये. तर त्यावेळेस मग आपल्यासोबत माझी सगळी फॅमिली असेल, सोबत हे सुदर्शन वगैरे जे मित्र आहे ते देखील असतील. तर आपण सकाळच्या टायमालाच जाऊया. त्यांना आपल्याला लंच टाईम दिलेला आहे एक दोन वाजता किंवा, तर त्यांना आपण बोलून सकाळचा टाईम घेऊया, कारण की संध्याकाळी पण आपल्याला थोडं सेलिब्रेशन करायचं आहे. त्याचा पण तुमच्याजवळ व्हिडिओ येईल. तर त्यांना आपण काय देणार आहोत ते देखील तुम्हाला सांगतोय. तर आपण त्यांना देणार आहोत वही, पेन, कॉम्पास. आता याचा एक बंच करणार आहोत, ते देणार आहोत. आणि त्यांना खाण्यासाठी चिवडा वगैरे किंवा फ्रूट्स, तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा फ्रूट्स द्यायला पाहिजे का च चिवडा वगैरे जे येतात ते सोनपापडी वगैरे तसं काहीतरी द्यायला पाहिजे, ते मला सांगा तुम्ही. आणि <clears throat> तुम्हाला जसं की मी सांगितलं की मी बर्थडे वगैरे तिथं सेलिब्रेट करणार नाही आहे, केक वगैरे कट करणार नाही आहे, कारण की त्या विद्यार्थ्यांना आपल्याकडे बघून असं नको वाटायला की अरे आम माझं काहीतरी हरवलेलं आहे की किंवा माझं बर्थडे असं सेलिब्रेट होत नाही, त्यांना असं वाटायला नको, कारण की त्यांना खूप कमीपणा वाटतो. आणि ऑलरेडी ते थोडे अपंग वगैरे विद्यार्थी असतात, ते ऑलरेडी थोडे फिजिकली कमीच असतात, त्यामुळं त्यांना थोडंफार त्या गोष्टीचा त्रास होईल, म्हणून मी तिथं बर्थडे वगैरे सेलिब्रेट करत नाही आहे. आणि मी बऱ्याच जणांना हेच सांगतो आहे की तुम्ही देखील तिथं बर्थडे वगैरे सेलिब्रेट करत असाल, केक वगैरे कट करत असाल, म्हणजे बर्थडे असं सेलिब्रेट करा, पण केक वगैरे कट करत असाल ते योग्य नाही आहे, ते मलासुद्धा वाटते. आणि मी परत एकदा तुम्हाला सांगतो आहे, मी व्हिडिओ का बरं बनवतो आहे, कारण की मला वाटतं आहे माझ्या परीनं की मी जर की डोनेशन करतो आहे तर ही लोकांमध्ये अजून स्प्रेड झालं पाहिजे, अजून तुम्ही डोनेशन करा, कारण की आमची ऑलरेडी कारण की आमची ऑलरेडी एक संस्था आहे आणि त्या संस्थेतर्फे आम्ही काम करत असतो. तर मला वाटते की तुम्ही देखील तुम्ही डोनेशन केलं तर ते देखील तुम्ही रीतसर पद्धतीने केलं पाहिजे. आणि अजून एक मुद्दा बोलायचा आहे की आमच्या शाळेमध्ये पण आम्ही जेव्हा शाळेत होतो, आम्ही आमची शाळा पण काही एवढी मोठी नाही आहे आणि आम्ही पण गरीब घरातून आलेलो आहे. माझे माझी घ पहिली परिस्थिती मी एक कधीतरी शेअर करेन तुमच्यासोबत. परंतु आमच्या वेळेससुद्धा जेव्हा क्रिसमस असायचा त्यावेळेस बरेचसे लोक यायचे, तर आम्हाला गिफ्ट्स वगैरे द्यायचे, तेव्हा आम्हाला खूप आनंद व्हायचा आणि तो आनंद म्हणजे वेगळाच असायचा. तर त्यामुळे आता हा अनुभव मला घेता येणार आहे. आणि मी खरं सांगतोय की मला मी लाईफमध्ये पहिल्यांदा काहीतरी डोनेशन करतोय, म्हणजे असं जाऊन प्रत्यक्ष ठिकाणी असं नॉर्मली करत असतो मी, पण असं विद्यार्थ्यांसोबत जाऊन आपण मन मोकळं वगैरे करू, तर हे माझ्या लाईफमधलं खूप आन आनंदाची क्षण म्हणा किंवा अवस्म अविस्मरणीय क्षण म्हणा, तसं काहीतरी आहे. तर त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे. आणि परीचा सेकंड Birthday आहे, तिला पण खूप आनंद होईल सगळ्यासोबत भेटून वगैरे. तर तो व्हिडिओ मी नक्कीच शेअर करेल तुमच्यासोबत आणि तुम्ही देखील तो व्हिडिओ पूर्ण बघाल. त्या सव्वीस तारखेलाच येईल तो व्हिडिओ. तर चला आता मी जातोय ऑफलाईन, because कारण की खूप उशीर झालेला आहे, मला पण जिमला वगैरे जायचं आहे आणि हा video at a time shoot करून तुमच्यासाठी तुमच्यासाठी अपलोड करतोय. सहा वाजता व्हिडिओ तुमच्या जवळपास येईल तुम्हाला. तर मी व्हिडिओ अपलोड केला आहे समजा पाच वाजता, आता शूट करतोय सध्या. तर मला जायचं आहे दु आता तिकडे. आणि परीचा ड्रेस नाही भेटला आहे मित्रांनो अजून, काय सांगू तुम्हाला, बॉटल ग्रीन कलरचा भेटतच नाही आहे. प्लीज तुम्ही काय करा माहिती आहे का, मला एक जणांना सजेशन दिलेले, ज्या कोणी लेडीज असतात त्यांना ग्रीन कलरचा दोन वर्षापर्यंतच्या मुलीचा ड्रेस जर की तुमच्या आवडीने भेटला आहे दोन हजार रुपयापर्यंतचा, तर मला प्लीज लिंक सेंड करा तुम्ही. तुम्हाला माझी हंबल रिक्वेस्ट आहे, कारण की मला नाही सापडत आहे हो. आणि जे सापडत आहे ना त्याची डेट येते डायरेक्टली तीस तारीख किंवा दोन तारीख किंवा असं खूप दूरची तारीख येते. आपल्याला सव्वीस तारखेपर्यंत भेटला पाहिजे. त्या हिशोबानं प्लीज सगळ्यांना सर्च करा आणि मला प्लीज तेवढी हेल्प करा. मी असं रिक्वेस्ट करतो तुम्हाला, आणि माझ्या बहिणी म्हणून किंवा माझे फॅमिली मेंबर म्हणून माझी हेल्प करा, तेवढेच मी तुम्हाला सांगेल. आणि चला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला एक जांभळ्या कलरचं पर्पल कलरचं हर्ट द्या, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड आहात. तर आपण भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.